मोठ्या शिताफिने बिबट्या जेरबंद. प्राधिकरणात बिबट्याचे दर्शन. कुत्र्यांची शिकार करण्यासाठी आला असावा. थरारक रेस्क्यू ऑपरेशन. बिबट्याची सुरक्षित रवानगी. मोठ्या शिताफीने बिबट्या जेरबंद. प्राधिकरणातील कुत्र्यांची शिकार करण्यासाठी आला असावा. पिंपरी चिंचवड शहरातील निगडी प्राधिकरणसारख्या उच्चभ्रू वसाहतीमध्ये कबीर उद्यानात आज सकाळी बिबट्याचे दर्शन झाले. वन विभाग आणि रेस्क्यू टीमच्या माध्यमातून 2 तासाच्या आत बिबट्याला मोठ्या शिताफीने बेशुद्ध करून पकडण्यात आले. बिबट्याला पकडून बावधन येथील बिबट्या संवर्धन केंद्रामध्ये नेण्यात आले आहे. लोकमान्य रुग्णालयाच्या पाठीमागील भागामध्ये उद्यानात फिरायला गेलेल्या नागरिकांना सकाळी 6:30 वाजता बिबट्याचे दर्शन झाले. बंगल्याच्या गच्चीवरून एका नागरिकाने त्याचा व्हिडिओ काढून तो सोशल मीडियावर व्हायरल केला. त्यानंतर स्थानिक नागरिकांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना कळवले. पाषाण येथील रेस्क्यू टीम आणि वन विभागाचे अधिकारी प्राधिकरणामध्ये दाखल झाले आणि त्यांनी भुलीचे इंजेक्शन देऊन 2 तासात बिबट्याला पकडले. सुरुवातीला या पथकाने सर्व जागेची पाहणी केली. तोपर्यंत या ठिकाणी महापालिकेचे अग्निशमन विभाग आणि पोलीस यंत्रणा दाखल झाली होती. त्यांनी कबीर उद्यानाच्या परिसरातील रस्ते बंद केले, नियंत्रण आणले. रेस्क्यू टीमच्या कार्यकर्त्यांनी सुरुवातीला बिबट्या कोठे आहे याची पाहणी केली. त्यानंतर तो प्रवेशद्वारावरील सुरक्षा रक्षक यांच्या घरात आल्याचे दिसले. त्यानंतर रेस्क्यू टीमच्या एका डॉटच्या माध्यमातून इंजेक्शन दिले आणि काही मिनिटातच 11:30च्या सुमारास बिबट्याला पकडण्यात यश आले. बिबट्याला पकडून रेस्क्यू टीमने बावधन येथील बिबट्या संवर्धन केंद्रामध्ये नेण्यात आले आहे. यावेळी बिबट्याला पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणावर नागरिकांची गर्दी झाली होती. भर वसाहतीत बिबट्या आलाच कसा असा प्रश्न सर्वांना पडला आहे. दुर्गादेवी उद्यान परिसरातून तो शिकार शोधत शोधत वसाहतीत आल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. पहाटे 5 ते 8च्या दरम्यान याच उद्यानात शेकडो लोक मॉर्निंग वॉकला येतात. कोणालाच कसा दिसला नाही हा सुद्धा प्रश्न आहे. राकेश सोनिग्रा यांच्या तसेच आणखीन 3 बंगल्यांच्या आवारात हाच बिबट्या ये जा करत होता. रात्री या परिसरात 10 ते 15 कुत्री फिरत होती. ती दिसेनाशी झाल्याने बिबट्या कुत्र्यांची शिकार करण्यासाठी आला होता अशी शक्यता आहे. भर रस्त्याने तो चालत गेला असे एका नागरिकाने सांगितले. एका बंगल्यातून उडी मारली आणि तो उद्यानात दडून बसला होता. 2 बिबटे असल्याचे काही नागरिक सांगतात, मात्र तसा कोणताही पुरावा मिळालेला नाही.